जीवन जे आहे हा एक प्रवास आहे. या प्रवासाच्या दरम्यान आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या काळी आपल्याच कर्मांचे भोग फलस्वरूप prarabdha म्हणून प्राप्त होत असतात.
गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी हो, जीवन जे आहे हा एक प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये प्रवास करणारा जो प्रवासी आहे तो आहे आत्मा. आणि या प्रवासाचं साधन कोणतं असेल तर तो आहे आपला हा देह, जो आपल्याला दृश्य होतोय, ज्याला स्थूल देह असं म्हणतो. या स्थूल देहामध्ये निवास करून हा आत्मा जो आहे तो अनंत काळापासून प्रवास करतोय आणि आता सुद्धा त्याचा प्रवास निरंतरपणे चालू आहे. आणि मग काय होतं की अनंत जन्मांच्या अनंत काळापासून चालू असलेल्या या प्रवासामध्ये तो आत्मा जो आहे तो असंख्य गोष्टी साठवत असतो. सूक्ष्मदेहामध्ये त्याच्या चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या असंख्य अशा गोष्टी सामावलेल्या असतात. आणि या गोष्टी ज्या आहेत त्यालाच आपण कर्माचं गाठोडं असं म्हणतो. म्हणजे जी कर्म आपल्याकडून घडली आहेत आणि त्याचं फळ आपल्याला प्राप्त झालेलं नाही, अशा कर्मांचं गाठोडं त्या सूक्ष्मदेहामध्ये घेऊन हा आत्मा जो आहे तो प्रवास करीत असतो. आणि मग या प्रवासाच्या दरम्यान आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या काळी आपल्याच कर्मांचे भोग फलस्वरूप prarabdha म्हणून प्राप्त होत असतात.
मग हे जे prarabdha आहे ते आपल्याला काही चुकवता येत नाही, कुणालाच prarabdha चुकवता येत नाही. आणि म्हणूनच प्रत्येक जीवाच्या जीवनामध्ये shri swami samarth देवांचं स्थान जे आहे हे अढळ आहे, महत्त्वाचं आहे. कारण मला माझं prarabdha चुकवता येत नाही, मात्र ते prarabdha भोगताना मला जर मेटाकुटीला यायचं नसेल, माझ्या समोर उभं राहिलेलं prarabdha मला जर सहजगत्या भोगायचं असेल आणि मला माझा प्रवास निरंतरपणे चालू ठेवायचा असेल तर माझ्यासाठी shri swami samarth देवांना दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून जीवनामध्ये आपण जो सुख दुःखांचा अनुभव करत असतो तो आपल्याच कर्मांचा भोग असतो. मग जो स्वामी भक्त आहे, जो स्वामींच्या नामामध्ये रंगून गेला आहे, ज्याच्या मुखामध्ये आणि हृदयामध्ये shri swami samarth नाम स्थिरावलं आहे, तो स्वामी देवांशी नकळत अनाहतपणे जोडला जातो. आणि तुम्ही shri swami samarth देवांशी जोडले गेलात की तुमच्या प्रत्येक गोष्टीची काळजी ते घेतात. आणि मग तुमच्या समोर कितीही वाईट prarabdha येऊन उभं राहिलं तरी देखील ते तुमच्या चांगल्या प्रारब्धाची त्या वाईट प्रारब्धाशी अशी काही सांगड घालतात, चांगलं आणि वाईट याचं असं काही मिश्रण करतात की तुम्ही वाईट prarabdha म्हणजे दुःखदायक prarabdha भोगून संपवता, मात्र तुमच्या लक्षातच येत नाही की अरे आपण किती भयानक अशा प्रारब्धाला भोगून संपवलंय. आणि म्हणून आपण काय करावं? जीवनामध्ये आनंद निरंतरपणे टिकवायचा असेल तर shri swami samarth चरण आणि shri swami samarth नाम या व्यतिरिक्त दुसरा कुठलाच सोपा, सरळ, साधा आणि प्रभावी उपाय नाही हे लक्षात ठेवा. म्हणून जीवन जर सहज करायचं असेल, सुसह्य करायचं असेल, सुखदायक करायचं असेल, आनंददायी करायचं असेल तर आपण निरंतरपणे shri swami samarth देवांच्या सेवेमध्ये राहा. आता सेवेमध्ये राहा म्हणजे काय?
तर एक तर त्यांच्या चरणाचं दर्शन घ्यायचं मठामध्ये, त्यांच्या नामामध्ये राहण्याचा प्रयत्न करायचा आणि आपल्याला जे जे शक्य आहे, आपल्याला जे जे शक्य आहे ते ते त्यांच्या कार्यामध्ये करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा. इथे महत्त्वाचं काय आहे? प्रयत्न प्रामाणिक असायला हवा, कारण स्वामी चरणाशी केवळ आणि केवळ प्रामाणिकपणाचंच नाणं चालतं. म्हणून आपण काय करावं? मठात आल्यानंतर आपल्याला जी पडेल ती सेवा करण्याचा प्रयत्न करावा. स्वामींना सांगावं, स्वामी आपण माझ्याकडून आपली चरण सेवा करून घ्या. आणि आपल्याला एक गोष्ट सांगतो, ठामपणे ठामपणे सांगतो की आपल्याला जीवनामध्ये जर पुण्य आपल्या पारड्यामध्ये पाडून घ्यायचं असेल, आपल्याला या मनुष्य जन्माचा योग्य वापर करून आपला पुण्य संचय जर वाढवायचा असेल तर त्यासाठी साधा, सोपा, सरळ आणि अत्यंत प्रभावी असा उपाय कोणता असेल तर तो आहे माझ्या स्वामी भक्तांची सेवा. होय, जो जो स्वामी भक्तांची सेवा करतो स्वामीदेव त्याच्यावर त्वरित प्रसन्न होतात, लक्षात ठेवा. कारण ते भक्ताभिमानी आहेत, भक्तवत्सल आहेत, भक्ताविषयी असीम असं प्रेम त्यांच्या ठाई आहे. म्हणून जसं एखाद्याने त्यांच्या भक्ताला त्रास दिला तर त्या त्रास देणाऱ्याला ते सोडत नाहीत, आणि तसंच ज्याने ज्याने स्वामी भक्तांची सेवा केली त्याच्यावर कृपा केल्याशिवाय ते राहत नाहीत. म्हणून पुण्यसंचय वाढवायचा असेल तर स्वामी भक्तांची सेवा करा, स्वामी भक्तांची प्रेमयुक्त अंतःकरणानं वार्तालाप करा, त्यांच्याशी सुसंवाद साधा, त्यांच्याशी वितंडवाद करू नका. कारण माझा स्वामी भक्त जो आहे त्याचं हृदय जे आहे ते स्वामी नामाने भरलेलं आहे, तो स्वामीमय झालेला आहे, त्यामुळे तो दुसरा जणू स्वामीच असतो. मग अशा स्वामींबरोबर कोणी वितंडवाद केला तर त्याचं काय होईल बाबा?
आणि स्वामींशी जर संवाद साधला, स्वामींना आपण शरणागत झालात, स्वामींशी आपण प्रेमयुक्त अंतःकरणाने वार्तालाप केलात तर स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार. आणि म्हणून आपण काय करावं स्वामी भक्त हो, आपल्या ठाई असलेला जो अहंकार आहे त्याची मात्रा कमी करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा. मी मागे आपल्याला एक गोष्ट सांगितली होती, अहंकार कमी करण्यासाठी प्रभावी, साधा आणि सोपा उपाय तो म्हणजे जो जो स्वामी भक्त भेटेल त्याला चरण स्पर्श करा, त्याला नमस्कार करा, वाकून नमस्कार करा. आपल्या ठाई अहंकार यत्किंचितही शिल्लक राहणार नाही. आणि ज्याच्या अहंकाराचं गाठोडं कमी झालं, रिक्त झालं, तर त्याच्या जीवनामध्ये दुःखांचा अभाव होतो, केवळ सुखांचा अनुभव करता येतो. आणि म्हणून जो जो स्वामी भक्त भेटेल त्याला चरण स्पर्श करा, त्याला नमस्कार करा, त्याला वाकून नमस्कार करा. मी मागे सांगितलं, पण आपल्यापैकी किती जणांनी ती गोष्ट अंमलात आणली मला ठाऊक नाही. आणली नसेल तर वेळ गेलेली नाही, अजूनही वेळ आहे. काळ कोणासाठी थांबत नाही हे लक्षात ठेवा. काळ कोणासाठीच थांबत नाही, म्हणून वेळ हातातून जाऊ देऊ नका. वेळेचा सदुपयोग करा आणि स्वामी देवांची कृपा प्राप्त करा. आणि म्हणून प्रत्येक स्वामी भक्ताला चरणस्पर्श करा, त्याला आपलंसं करा, शुद्ध अंतःकरणानं त्याला आपलंसं करा. स्वामी तुमचेच आहेत याची शाश्वती देतो स्वामींच्या साक्षीनं. माझ्या स्वामी भक्ताला आपलंसं केलं तर स्वामी तुमचेच आहेत हे लक्षात ठेवा. तुमच्यापासून कधीच स्वामी दूर जाणार नाहीत. तुमच्या दुःखामध्ये तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि सुखामध्ये तुम्हाला आशीर्वाद देतील, जेणेकरून तुमचं सुख निरंतरपणे तुमच्या जीवनामध्ये राहील. मात्र त्यासाठी तुम्हाला माझ्या स्वामी भक्तांना आपलंसं करावं लागेल. आणि ते केल्यानंतर जर तुमच्या जीवनामध्ये दुःख राहिलं तर त्यांच्याच साक्षीने सांगतोय, त्यांच्याच वतीने सांगतोय, रस्त्यामध्ये अडवून कधीही चार चौघात मला विचारू शकता, अहो तुम्ही काय सांगता, आम्ही स्वामी भक्तांना आपलंसं केलं तरी सुद्धा आमच्या जीवनामध्ये दुःख आहे. नाही राहणार दुःख, दुःख राहणार नाही याची शाश्वती स्वामींकडून आहे. म्हणून माझ्या स्वामी भक्तांना आपलंसं करा. स्वामी आपलेच आहेत. shri swami samarth.